सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणेच्या वतीनं घेण्यात आलेल्या सहाय्यक प्राध्यापक पदाच्या सेट परीक्षेत jintur तालुक्यातील कोमल सुभाषराव चौधरी हिनं घवघवीत यश संपादन केलंय. ती M S C microbiology school of life sciences Swami Ramanand Tirth Marathwada Vidyapeeth नांदेडची विद्यार्थिनी आहे. या विद्यार्थिनीने यश प्राप्त केल्याबद्दल बोरी येथील प्रिन्स इंग्लिश स्कूलच्या वतीनं दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाचं औचित्य साधून कोमल चौधरीचे सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान समाजसेविका आशाताई गायकवाड, मुख्याध्यापक जावेद कुरेशी, शेख वसीम, शिवाजी अंभुरे, सुभाषराव चौधरी, पत्रकार शेख नईमुद्दीन हे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शिक्षिका राणी साळवे, छाया गिराम, ज्योती काळे, शिक्षक प्रभाकर वाघ, सय्यद सोहेल, वाजिद कुरेशी यांनी परिश्रम घेतले होते. याच कार्यक्रमादरम्यान डॉक्टर प्रिया मनोज रायते यांच्या वाढदिवसानिमित्त प्रिन्स इंग्लिश स्कूलमधील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले.
बोरीचे नागरिक कोमल सुभाषराव चौधरी हिचा आपल्या इंग्लिश स्कूल शाळेमध्ये सत्कार करण्यात आलेला आहे. तर ह्या सत्काराला खरंच म्हणजे असं मनाभावातून असं वाटतं की एक लेडीज म्हणजे मी आहे, ह्या लेडीज असल्यामुळं एक मुलगी बोरीतून शेतकरी कुटुंबातून शिक्षण घेते तेव्हा फार अडचणी असतात. एक तर आईवडिलाला काही मागायचं तर आपल्याला वाटतं आपले आईवडील शेतकरी आहेत, आपल्याला कुठं काही जायचं तर आपल्याला वाटतं की आपले आईवडील आपल्याला आपल्यासाठी शेतामध्ये काम करतात. ही जाणीव तिने ठेवून कोमल चौधरीनं हे यश मिळविलं, तिच्या त्याच्याबद्दल खरंच आपल्या शाळेतर्फे जावेद सरांनी आता सांगितलं की बाबा ती तिला आता एक चांगल्यापैकी नोकरी लागेल, एक चांगलीपैकी ती लेक्चर होईल. ह्यापेक्षा आपल्या गावचं पण नाव उज्ज्वल केलं तिनं आणि आमच्या चौधरी परिवारातून ही झाली आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. कारण मुलगी हे दोन घरचा दिवा आहे. चौधरी परिवारात आज आहे, उद्या कोणत्या परिवारात जाईल हे सांगता येणार नाही, पण त्याही घराचं ती नाव उज्ज्वल करल ही अपेक्षा आपण तिच्याकडून धरू आणि तिला योग्य ती शाळा मिळेल ती पण आपण आई जगदंबेपाशी प्रतिज्ञा करू. खरं पाहिलं तर तिची परिस्थिती नसतानाही तिनं शिक्षण घेतलं, तसंच डोनेशन न घेता तिला पुढं कुठंतरी लागेल ही त्या कर्तव्यावर हीच अपेक्षा बाळगू. आणि जसं आता तुमच्या सरनी सांगितलं की बाबा कोणीतरी पाठीवर पाट पाठीवर हात मारला पाहिजे की तर आपल्याला काय वाटतं की बाबा आपण काहीतरी केलं आणि काहीतरी करण्या करण्याची परत उमेद राहते. खरंच तिनं तशी ताप मारून घेण्याचं तिचं कौतुक तिनं केलेलं आहे. आपण सर्वजण तिचं कौतुक केलं. सर्व तुमच्या शाळेचा स्टॉफ, तुमचे विद्यार्थी आणि जावीद सर सगळ्यात पुढं असतात. आमचं उगं दहा मिनिटात बोलणं झालं, सर असं असं आपल्या गावात एक मुलीचं असं झालं की सरांनी लगेच म्हणे नाही नाही ताई आपण तिचा सत्कार ठेवू. तर मला जावीद सरांकडून खूप अपेक्षा वाटतात, कारण त्यांना एक असं कौतुक करण्याची कोणाचीही संधी मिळाली की ते त्या पुढं असतात. आणि त्यांच्या त्यांच्या शाळेचं असं कौतुक आहे की शून्यातून ईश्वर निर्माण करणारे आमचे जावीद सर. तर मला खूप शाळा आहेत बोरीत, पण मला कोणापाशी ही भावना बोलावं वाटली नाही. फक्त जावीद सरांना जे माणूस कष्टातून पुढं येतं किंवा शून्यातून ईश्वर निर्माण करतं त्याच माणसाला शून्यातून ईश्वर निर्माण करणाऱ्याला संधी द्यावं किंवा त्याचा सत्कार करावं अशा माणसाची इच्छा असते. आणि ती सरांनी एका दहाच मिनिटात बोलून दाखवलं की दहाच मिनिटात ताई नाही आजच आपण कार्यक्रम घेऊ, उद्या कशाला, की मला फार कौतुक वाटलं. आणि तसंच कोमलचा तुमच्या स्टॉफकडून खूप काही मार्गदर्शन मिळेल अशी आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे. आणि सर तिला आणखीनही मार्गदर्शन करतील आणि तुम्ही सर्वजण तिच्या पाठीशी उभे राहिला. छोटे छोटे हे विद्यार्थी आज जरी छोटे असले तरी ह्याच्यातला बी उद्या एक कोणीतरी असाच मोठा होणार आहे. आणि म्हणून आपण यांच्या रूपानं तिच्या हातानं सत्कार झाला त्या लोकांच्या, तर खरंच ही एक भावी पिढी आहे. त्या भावी पिढीकडून सत्कार झाला म्हणजे तिला खूप काही मोठं बक्षीस मिळालं आणि तिचं ते बक्षीस कधीही विसरू शकणार नाही असं मला वाटते. कारण पहिला सर तुमच्या शाळेत सत्कार झालेला आहे बोरीमध्ये, म्हणून आता तिला अनेक सत्कार होतील पण पहिला सत्कार माणूस कधीच विसरत नाही. म्हणून तुमचे पण मी आभार मानते. तुम्ही सर्वजण आमच्या पाठीशी उभे आहेत. आजच्या कार्यक्रमाला सर्वजण एका हाकेत आपण जमा झालोत. आमचे वशीमभाई आले, आमचे शिवाजीराव आंबुरे हे वर्ण्याहून आलेले आणि तुम्ही सर्व स्टाफ, तुमचे सर्व बालबच्चे आणि सरांनी तर सरांचं कौतुक करावं तितकं कमीच आहे. आणि पत्रकार आमचे नेहमी आमच्या कार्यक्रमात असणारे, आवाज दिला की ताई म्हणणारे आणि पुन्हा अर्जुन लक्षात ठेवून सांगणारे, तुमचे आम्ही मुलाखत घेतली होती. खरंच तुमचं कौतुक करावं तितकं कमी आहे. तुम्ही सर्वांनी कोमलताईचा सत्कार केला त्याबद्दल मी तुमची सर्वांची आभारी आहे चौधरी परिवाराकडून आणि धन्यवाद. जय हिंद.